नमस्कार मित्रांनो, तर आता बघू शकता आपण पोचलो आहेत कर्नाटकला. कारण काल रात्री वायजॅकमधून गाडी निघल्यापासून आपण कुठंच तुझा स्टॉप घेतला होता. सकाळी फक्त एकदा स्टॉप घेतला, ते पण अं, खममला. तिथं आपण अं, जेवण वगैरे करून निघलो होतो. तर आता सध्या पोचलो आहे आपण कर्नाटकमध्ये. तर बघू शकता व्ह्यूज कसा आहे इथला. हायवेलाच आहे सध्या, हायवेलाच थांबलोय. अं, थांबलो होतो तर थोडं फ्रेश वगैरे झालं, तोंड वगैरे धुतलं. थोडा कंटाळा आला होता गाडी चालवून, त्याच्यामुळे. तर आता तोंड वगैरे धुवून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो, इथे एक अं, कर्नाटकमध्ये एंट्री केल्या केल्या एक नवीन पंप खोलला आहे. शेतकरी म्हणून हा नवीन एक पंप खोलला अं, झालेला आहे भारतचा आणि इथं आपण थांबलेलो आहे. तर जस्ट बॅक साईडला तुम्ही बघू शकता, तिथून बॅक साईडतून कर्नाटक चालू होतं आणि त्याच्यामुळे जरा थांबूयात म्हणलं. चेहरा तोंड वगैरे धुवून घेतलं, थोडा आळस आल्यावर चालता. थंडगार जारमध्ये पाणी भरलेलं पण आहे, त्याच्यामुळं काय टेन्शनच वाटलं नाही. मग आता तोंड वगैरे धुवून घेतलोय. आता आपल्याला जायचं बसव कल्याणला. आपण थांबणार आहोत धाब्यावर. गाडीचे टायर अल्ट पलटी मारून घ्यायचे आहेत, पुन्हा व्हील अलाइनमेंट करून मग आपल्याला गाडी ड्रायव्हरकडे द्यायची आहे. तर उद्या आपण गाडी ड्रायव्हरला देत आहोत आणि आपण एक दोन महिन्याच्या सुट्टीवर जाणार आहोत. सुट्टीवर म्हणजे आपल्या लोकलला गाडी आहे ती एक, ती लोकलची गाडी आ- आपण स्वतः चालवणार आहोत. फक्त लाईनच्या गाडीवर ड्रायव्हर ठेवला आहे आपण. तर आपलं लग्न पण जवळ येत आहे, च- चोवीस मेला लग्न आहे आपलं, त्याच्यामुळं सुट्टीवर आत्तापासून सुट्टीवर जाणार आहे. तर आता जाऊयात मित्रांनो, आता जायचं आहे आपल्याला बसव कल्याणला. बसव कल्याणला जाऊन ते अं, धाब्यावर थांबून टायर आलटापलटी करून घेऊयात. मग टाईम भेटला तर विला व्हील अलाइनमेंटवाला ओपन असेल तर करून घेऊयात, नाही तर उद्या सकाळीच काय ते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर हा बघू शकता तुम्ही, हा पुणे हैदराबाद आहे, पुणे हैदराबाद हायवे हा. आणि सीन पण बघा, आज एवढा भारी सीन वाटतोय ना आतके बाहेर, कारण अं, पाऊस आहे सारखा मोसम झालेला आहे. कारण काल हैदराबादला असा पाऊस पडला, धो धो पाऊस पडलाय, पाणी पाणी गेलं हैदराबादमध्ये काल. तर आज बघू, आज पण इथलं मोसम जरा थंड वाटतोय, पाऊस येईल असं मला पण वाटत आहे. तर अं, काय पावसाचं काय, आपल्याला पहिलं जायचंय, टायर अल्टापलटी करून घेऊयात आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आता इथून आपण निघणार आहोत, तर जाऊन बसव कल्याणला थांबूयात, तिथं टायर अल्टापलटी करून घेऊयात. तर काय ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर चला मित्र, बाय.